देवस्थान इनाम वर्ग तीनची जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकडे दुर्लक्ष होत आहे. जमिनीच्या सातबारा पत्रकावरील कब्जेदार सदरातील नावे इतर हक्क सदरात घातली गेली आहेत. ती परत पूर्ववत करण्याच्या मागणीसाठी किसान सभेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली. जिल्ह्यात हजारो हेक्टर इनाम वर्ग तीनची जमीन आहे. ही जमीन वेगवेगळ्या कुटुंबाकडे असून त्या कुटुंबाला देवस्थानचे काम करण्याच्या बदल्यात ही जमीन जीवनचरितार्थासाठी त्यावेळच्या व्यवस्थेने दिली होती. भांडवल उभे केल्याशिवाय जमीन शेतकरी करू शकत नाहीत. भांडवल उभं करायचे असेल तर सातबारा पत्रकावर जमीन कसणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आवश्यक आहे. मुस्लिम कुटुंबाकडे असणाऱ्या देवस्थान जमिनीच्या सातबारा पत्रकावरील वक्फ सत्ता प्रकार अशी घातलेली नोंद रद्द करावी. अग्रणी धुळगाव येथील सहासष्ट कुटुंबाकडे खालसा असलेल्या जमिनीच्या सातबारा पत्रकावर पटवर्धन नावाची असलेली पोकळ नोंद रद्द करण्यात यावी. रांजणी येथील देवस्थान जमिनीच्या सातबारावर असलेली जमीन कसणाऱ्या शेतकऱ्याच्या नावाची नोंद रद्द करण्याचा निकाल रद्द करण्यात यावा. या मागण्यांकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी किसान सभेचे अध्यक्ष उमेश देशमुख, सचिव गुलाब मुलानी यांनी केली आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवस्थान इनाम वर्ग तीनच्या जमिनी खालसा झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी झाली पाहिजे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गाईच्या दुधाला चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर ऊसाला जसा एफ आर पी आहे तसं दुधाला सुद्धा एफ आर पी लागू झाला पाहिजे. हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही महाराष्ट्रभर आज आंदोलन करत आहोत. आज सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हाधिकारी कचेरीसमोर या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आंदोलन निदर्शन करीत आहोत. या निदर्शनाच्या वेळेला सरकारला इशारा देऊ इच्छितो की गेल्या अनेक दिवसापासून किसान सभेच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं झाली, लॉंग मार्च झाले, पायी मोर्चा आम्ही काढला. त्यावेळेला सरकारनं लिखित आश्वासनं आम्हाला दिलेली होती. त्या लिखित आश्वासनाची अंमलबजावणी करण्याचं धोरण या महाराष्ट्र सरकारनं घेतलं पाहिजे, परंतु ते घेत नसल्यामुळं परत आम्हाला आंदोलन करण्याची गरज तयार झालेली आहे. आज आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो की हे सगळे प्रश्न घेऊन सरकारनं गांभीर्यपूर्वक हे प्रश्न सोडवले नाही तर भविष्य काळामध्ये सरकारच्या विरोधामध्ये आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल, हा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.